हा गोळा खाताना मला रुंदीची आठवण येते कारण
मस्त गाणी लागले तिकडं. I love gold. या रोडला किती गर्दी असते आणि संध्याकाळी बघ आता गर्दी आहे का. जमतं की आम्ही तर टिबल टिबल फिरत होतो की. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो संध्याकाळचे 10 वाजलेत आणि मी चाललो आहे गोळा खायला आणि माझ्यासोबत आहे ताई, निमिषा ताई आणि अथर्व. आम्ही चौघजण चाललो आहे गोळा खायला. आणि आज आपली हॉर्नेट आणि आज आपणाला गोप्रो पण सेट केलेला आहे आपल्या हेल्मेटला. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट आता बाईकवर भेटतो. आणि सगळ्यांना आता जस्ट रामनवमी पण झाली, तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय मित्रांनो. तर आज आमच्यासोबत आणखीन एक मेंबर ॲड झाला आहे. निमिषाताईच्या बहिणीची मुलगी आहे ते, पलक नाव आहे तिचं. तर ती पण गोळा खायला ॲड झालेली आहे आमच्यासोबत. आणि आम्ही चाललोय आता मस्तपैकी गोळा. तू कुठला खाणार आहेस? काला कट्टा?
मी काला खट्टा.
हां, ताईचा नेहमीचा फेवरेट आहे ना काला कट्टा, कारण लास्ट टाइम तिनं मला वाटतंय महाबळेश्वरला खाल्लेला आहे, है ना? त्यानंतर आज काला कट्टा खातोय, म्हणजे ऑलमोस्ट 2-3 वर्षांनी आम्ही काला कट्टा खातोय. वा भाई वा, सिग्नल आमचा सुटला आहे आणि आडव्या गाड्या घालतात. संध्याकाळचे 10 वाजले तरी ट्रॅफिक बघा किती आहे. नवीन ठिकाण शोधलेलं दिसतंय निमिषाताईनं कालाकट्टा खायचं वाटतंय तर तसंच. गोलू महाराज जर व्हिडिओ बघत असेल तर त्याला तुला सोडून आम्ही कालाकट्टा खातोय आता. <laughs> लय दिवस चाललं होतं तिचा गोळा खायला जायचं, गोळा तिला. हां, पण काय मुहूर्त नाही लागलं गोळा खायला जायचं. शेवटी ती गेल्यावर आम्ही निघाले गोळा खायला. ट्युबल सीट निघालेत आणि हेल्मेट नाही डोक्यावर. आपलीच माणसं रोज ब्लॉग बघतात आपला आणि विदाऊट हेल्मेट फिरतात. आज कसं काय एवढं निमिषाताई म्हणल्या गोळा खायला जायचंय? थांब ना जरा, पक्क होतो जरा, थांब. आज कसं काय गोळा खायला निघालो? आज कसं काय गोळा खायला निघालो? काय स्पेशल डे आहे का? सगळीकडे हेच लागलेलं आता. गोळ्याला पण एवढी लाइटिंग वगैरे केलेली असते. गोळा खायला बघा एवढं पब्लिक बसलेलं आहे. किती वर्षांनी खातेस तू?
मला वाटतं महाबळेश्वरला, म्हणजे मला वाटतं 3-4 वर्षांनी खाते मी गोळा.
3-4 वर्ष तरी आरामशीर झालेले आहे इथं. आणि ताईचा फेवरेट गोळा आहे. आणि हे बघा,
आणि मी हा गोळा खाताना मला रुंदीची आठवण येते कारण की मी आणि रुंदी सेम खातो. काला खट्टा.
आणि हे बघा निमिषा ताईचा
आणि निमिषा ताईंचा बघा. हा?
काय मावा मलाई डिश.
मावा मलाई डिश.
आज हे बघा पलक पण ॲड झाले आमच्या ग्रुपमध्ये आता. <laughs> आणि हा दादू, तुम्ही तर याला ओळखताय,
दादू चॉकलेट घेतला का काय घेतला?
चॉकलेट.
दिसतोय काला.
आणि माझा हा बघा कालाकट्टा. तर चला सगळे आता एन्जॉय करतोय बघा, आणि तुम्ही पण एन्जॉय करा आता. मस्त गाणी लागले तिकडं आणि समोर कालाकट्टा खायला चालू आहे आमचा सगळ्यांचा. प्रत्येकाने वेगळे वेगळे डिश मागवल्या. ह्यानं चॉकलेट मागवलं ना दादू तू? चॉकलेट. तू काय मागवली?
मावा मलाई डिश.
मावा मलाई. म्हणजे दोघी देख वा. आणि ताई कालाकट्टा आणि मी पण कालाकट्टाच. तर मस्त गोळा वगैरे खाऊन आम्ही निघाले आता. मी आणि ताई माझ्यासोबत आहे बघा, दिसते का तुम्हाला? <laughs> मागं बसून हाय करते. आणि समोर निमिषा ताई, पलक आणि अथर्व असे तिघंजण त्या गाडीवर निघालेत. बराच वेळ गप्पा मारून 11:30 वाजलेत आता संध्याकाळचे. हे बघा टेबल सीट, असं निवांत गप्पा मारत बसायला चांगलं आहे ते. आता रोड असा जसं जसं वेळ जाईल तसा शांत होत चालला आहे रोड एकदम. नाहीतर किती गर्दी असते रोडला माहिती आहे का, भरपूर गर्दी असते. संध्याकाळी जेवण करून येऊन बसायला मस्त आहे, टाइमपास काहीतरी. तर आता निघालो आम्ही घरी जायला. निलांबर एरियामध्ये आलो होतो आम्ही, गोळा निलांबर चौकात आलो होतो गोळा खायला. हे बघा इथं पण गोळा आहे इथं. लाईटिंग बघा कसली केलेली आहे इथं. भरपूर स्टॉलचे स्टॉल लागलेले आहेत. तर गोळ्यामध्ये पण वेगळे वेगळे फ्लेवर असते, ते मला तर आज माहीत झालं. I love gold. वा बघा इथं अग्निशामकच्या गाड्या आहेत सगळ्या. ह्या रोडला किती गर्दी असते आणि संध्याकाळी बघा आता गर्दी आहे का? बिलकुल गर्दी नाही. ना तर इथं एवढी गर्दी असते, जाम वैताग येतो कधी कधी. हा आपला नेहमीचा रोड आहे. आपण इथं फुलं घ्यायला येतो इथं राणेश्वर मंदिराच्या इथं नेहमी. एकदम शांत रोड झालेला दिसतंय, गर्दी नाही काय नाही, निवांत अशा गाड्या चाललेल्या आहेत एकदम. अर्थात 11:30 वाजलेले आहे, तर म्हणले एवढा उशिरा पण कोण असणार आहे. आता आपल्या गाडीला पण थोडंसं सर्व्हिसिंगला न्यायला लागणार आहे, कारण की 73च्या पुढे आपली गाडीच पळत नाही. काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, म्हणजे आत्ता ह्या 8 दिवसात काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. हे आपण एका सर्व्हिसिंगवाल्याकडे घेऊन जात होतो, स्टार ॲटो म्हणून, इथं जवळच आहे आपल्यापाशी, पण चला त्यानं कामच नीट केलेलं नाही.
परत प्रॉब्लेम आलेला काहीतरी. सो आता एकदा परत कुठल्या तरी चांगल्या गॅरेजला घेऊन जायला लागणार आहे, कारण कुठं राईडला अचानक निघायचं ठरलं तर मग गाडी टाकाटक पाहिजे ना, त्यामुळं एकदा घेऊन गेलं की परत काय हे नाही, म्हणजे कधी निघता येईल आपणाला. जमतं की आम्ही तर टिबल टिबल फिरत होतो की, आम्ही तर टिबल फिरतो की. वा, लगेच सिग्नल सुटला म्हणून बरं झालं, लगेच आपल्या आपल्या रोडला लागलं की बरं असतं. आता इथून आपण जाणार आहे तर राईटला. अरे वा, आईस्क्रीमचं दुकान अजून चालू आहे. मला हॉर्न मारून काय फायदा आहे म्हणा. ह्या गल्लीत तर संध्याकाळी कोणच दिसत नाही ना, रिकामी गल्ली दिसते नसते, फक्त झाडं दिसते त्याला. लाईट जर नसती तर काय खरंच नसतं इथं. तर चला पोचलो आता घरी आपल्या. तर चला मित्रांनो, आता घरी पोचलेला आहे आणि मस्त गोळा वगैरे खाल्लेला आहे, काला खट्टा. मी तर मी महाबळेश्वरला गेल्यावर पण नव्हता खायला, तर ताईनं तर महाबळेश्वरला गेल्यावर काला खट्टा खाल्ला होता. मी तर तेव्हा पण नव्हता काला खट्टा खाल्ला, ऑलमोस्ट दुसरं काहीतरी खाल्लं होतं मी, काला खट्टा नव्हता खायला.
तू गोळा खाल्लाच नव्हता, तू आईस्क्रीम खाल्लेलं.
हां, आईस्क्रीम खाल्लं होतं. आणि मी बऱ्याच वर्षांनी खाल्लाय काला खट्टा. आणि ताईनं तर ऑलमोस्ट लहानपणी खायचो मी, आता हल्ली जसं पुण्यात आलो तेव्हापासून काला खट्टा खायचंच विसरलो होतो, म्हणजे गोळा हा शब्दच विसरून गेलो होतो.
शाळेत खायचंच का तू?
आज कितीतरी वर्षांनी मी गोळा खाल्लेला आहे आणि माझ्यासोबत ताईनं पण खाल्लेला आहे.
आमच्या गुजरातमध्ये इतके फ्लेवर मिळतात गोळ्यामध्ये, म्हणजे जनरली आपल्याला ते कालाकट्टा, कैरी हे ते एवढेच माहिती असतं.
फक्त नाही, आमच्या गावाकडे तर तुला माहिती आहे, ते एक सायकलवर यायचे किंवा असं गाड्यावर यायचे, तर ते किसून फक्त लाल रंगच टाकायचे आणि तेवढंच द्यायचे.
<laughs>
गोड असायचं पण ते तेवढंच द्यायचे त्याचा.
पण आधी ते बघितलं तू,
हो, एवढे फ्लेवर होते, जेवढे आईस्क्रीममध्ये फ्लेवर आहेत ना तेवढे काला ह्याच्यामध्ये गोळ्यामध्ये.
म्हणजे त्या गोळ्यावरही आईस्क्रीम टाकून, म्हणजे असं केक जसा खातो तसं केकचा आकाराचा बनवून वगैरे.
हां, सेम तसं होतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच ना, तर सेम तसं होतं. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. छोटासाच व्हिडिओ केलेला आहे, जास्ती काही मोठा नाही, कारण संध्याकाळी निघालो होतो ना बाहेर, त्यामुळं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आम्ही खाल्लेला गोळा त्यापैकी तुम्हाला कुठला आवडलेला आहे.
आणि तुम्ही पण गोळा खायला जा,
हां नक्की. आणि आता गरमी आहे ना, गुजरातमधली गरमी तर काय सांगायचं, का आजचं टेम्परेचर मला वाटलं 40-45च्या मध्येच टेम्परेचर आहे.
गरमी खूप आहे.
एवढी गरमी होती ना, असं दिवसभर एसीतून बाहेर निघायलाच नको वाटतं, एवढी गरमी होती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.